जळगाव शहरातील कासमवाडी परिसरात जुन्या वादातून एका तरुणावर दोघांनी धारदार तलवार आणि कोयत्याने वार केल्याची घटना रात्री 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. ज्ञानेश्वर उर्फ नाना भिकन पाटील वय 27 असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कासमवाडी परिसरात राहणारा ज्ञानेश्वर उर्फ नाना भिकन पाटील हा तरुण एका कंपनीत कामाला जाऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. ज्ञानेश्वर पाटील या तरुणाचे आपल्याच घराजवळ राहणाऱ्या एका तरुणाशी वाद होते. दसऱ्या दिवशी रात्री 12 वाजेच्या सुमारास नाना पाटील हा घराजवळील एकता मित्रमंडळाकडे उभा होता. मित्रांसोबत गप्पा करीत असताना जुन्या वादातून दोन तरुण त्या ठिकाणी आले व त्यांनी ज्ञानेश्वर याच्याशी वाद घातला. वादाचे पर्यवसान हाणामारीत झाल्याने दोघांनी त्याच्यावर धारदार तलवार आणि कोयत्याने वार केले. पोटावर आणि मांडीवर वार केल्याने अतिरक्तस्राव झाल्याने तो त्याच ठिकाणी कोसळला. इतर मित्रांनी त्याला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, MIDC police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड, उपनिरीक्षक चंद्रकांत दनके यांनी कर्मचाऱ्यांसह जिल्हा रुग्णालयात धाव घेतली आहे. घटनास्थळी पोलीस पोहोचले असून अधिक तपास करण्यात येत आहे. फॉरेन्सिक पथकाला देखील पोलिसांनी पाचारण केलेले आहे. मयत ज्ञानेश्वर पाटील याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 3 वर्षाची मुलगी असा परिवार आहे. पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत असून दोघेही अद्याप फरार आहेत. पोलिसांनी दोघांच्या शोधासाठी पथके रवाना केली असून मयत ज्ञानेश्वर पाटील या तरुणावर यापूर्वी देखील वार करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे.